शिवग्रुप अंबिकानगरच्या वतीने महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येऊन अनेक भाविक भक्त, गणेश भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. कोपरगाव शहरातील अंबिकानगर भागातील शिवग्रुप गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, स्वच्छता मोहीम असे विविध सामाजिक उपक्रम राबवित गणेशोत्सव साजरा करत असतात. यंदाचा गणेशोत्सव 25व्या रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करत असून यावर्षी देखील सामाजिक उपक्रमानेच हा उत्सव साजरा केला जातोय. शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई विवेकदादा कोल्हे यांनी श्री गणरायाचे दर्शन घेत सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देत शिवग्रुप गणेश मंडळाचे भरभरून कौतुक केले आहे. यावेळी या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी आलेल्या सर्व गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अध्यक्ष संदीप चोळगे, उपाध्यक्ष योगेश शिरसे, गणेशोत्सव कमिटी अध्यक्ष आकाश शिरसे, कार्याध्यक्ष शरद दाभाडे, मयूर शिरसे, जगदीश मोरे, अनिल गोडसे, एकनाथ झांबरे, नितीन गिरमे, राजू यादव, श्रीराम लबडे, सुनील गोडसे, शरद दाभाडे, महेश पवार, वैभव वाघमारे, दीपक वाघमारे, सचिन दाभाडे, स्वप्नील दाभाडे, वैभव पगारे, राहुल पाटील, संजय मस्के, जितेंद्र मस्के, एकनाथ मामा चव्हाण, रोहित होन, डॉक्टर माने, सचिन दुबे, निलेश गिरमे, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद, नागरिक यांनी अथक परिश्रम घेतले आहे.